नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम TOP ten न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज राज्यभरात लाडक्या बाप्पाचं आगमन मोठ्या थाटामाटात होत आहे. सार्वजनिक मंडळांसह घरोघरी बाप्पा विराजमान झालेत. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत आगमन झालंय. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात सिंहरथातून निघालेल्या दिमाखदार आगमन मिरवणुकीने वाजत गाजत जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीमध्ये दगडूशेठ गणपती बाप्पा विराजमान झाले. सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून दर्शनासाठी मोठी गर्दी झाली. जेवण नाकारल्याने एका मद्यधुंद चालकाने त्याचा कंटेनर थेट हॉटेलमध्ये घुसवल्याची घटना इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव येथे घडली. त्या चालकाने आधी हॉटेल समोर दोन चारचाकी गाड्यांना कंटेनरची धडक देत त्या गाड्यांचा चुरडा केला. नंतर हॉटेलचंही नुकसान केले. या प्रकरणी कंटेनर चालकाला तिथल्या लोकांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. पुणे शहराची वैभवशाली परंपरा असलेल्या गणेशोत्सवाला आज सात सप्टेंबर पासून प्रारंभ होत आहे. पुणे पोलिसांकडून उत्सवाच्या कालावधीत शहर तसेच उपनगरात कडेकोट बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलं असून साडेपाच हजार पोलीस कर्मचारी तैनात केले जाणार आहेत. पुढील दहा दिवस अहोरात्र बंदोबस्त असणार आहे. याबाबतची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पुणे महामेट्रो प्रशासनाने याबाबतची माहिती दिली आहे की गणेश उत्सवाच्या कालावधीत पुणे शहराच्या बाहेरून अनेक नागरिक देखावे पाहण्यासाठी पुण्यात येत असतात. त्यांच्या सेवेकरिता तसेच पुणेकरांच्या सेवेसाठी मेट्रोनं हा निर्णय घेतला आहे. इतर दिवशी मेट्रो सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत धावते. मात्र आता गणेश उत्सव काळात पहिल्या तीन दिवसामध्ये मेट्रो सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा पर्यंत धावणार आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सहा सप्टेंबरला पिंपरी चिंचवड पोलिसांनी गावठी हातभट्टीवर थेट जेसीबी फिरवत दारू अड्डा उद्ध्वस्त केलाय. मोशीमध्ये अवैध धंदा सुरू होता. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत थेट जेसीबीच्या साहाय्याने सहा हजार सातशे लिटर मद्यजन्य रसायन उद्ध्वस्त केलाय. तसेच तीन लाख अडोतीस हजारांचा मुद्देमाल देखील जप्त केलाय. या प्रकरणी अर्जुन भाट या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोंढवा येथील भाग्योदय नगर येथील एका घरातून एम डी या अंमली पदार्थाची विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून चाळीस लाख रुपयांचा दोनशे दोन ग्रॅम एम डी जप्त केला आहे. त्याचबरोबर या तरुणाकडून गावठी कट्टा देखील जप्त करण्यात आला आहे. समीर शेख असं आरोपीचं नाव आहे. केवळ सात महिन्यांच्या आत बदली केल्याने पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी या बदलीविरोधात तातडीने केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणमध्ये धाव घेतली आहे. देशमुख यांच्या अर्जाची तातडीने सुनावणी होऊन न्यायाधिकरणाचे सदस्य जस्टिस एम जी सेवलीकर आणि संतोष मेहरा यांनी या बदलीला स्थगिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर याची एक सप्टेंबरला हत्या करण्यात आली. त्याचा शवविच्छेदनाचा अंतिम अहवाल समोर आला आहे. त्याच्यावर पंधरा नाही तर तब्बल चोवीस वेळा कोयत्याने वार झाले. तर त्याला लागलेल्या दोन गोळ्यांपैकी एक गोळी नाकावर तर एक गोळी गळ्याच्या कंठाजवळ लागल्याची माहिती शवविच्छेदनाच्या अहवालातून समोर आली आहे. तर एक गोळी त्याच्या पॅन्टवर आढळून आली आहे. पुण्याच्या पोर्शे कार अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. पोर्शे कार अपघात प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांची देखील चौकशी झाल्याची माहिती समोर आली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः याबाबत कबुली दिली आहे. राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये मित्रपक्षातील धुसफूस दिसून येत आहे. अशातच दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादीने जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यभरात आपलं प्रमोशन करण्यास सुरुवात केली आहे. बारामतीमधल्या मेधडमध्ये देवाभाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला अशा आशयाचे फलक बारामतीमध्ये लागले आहेत. फ्लेक्सवर महापुरुषांसोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो या फ्लेक्सवरून गायब आहे. अजित पवारांचा फोटो लावण्यात आला नसल्याने बारामतीत जोरदार चर्चा रंगू लागली. पुणे प्राईम टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.